राजर्षी शाहू महाराज, समतेचा सूर्य. कोल्हापूरच्या राजवाड्यात एक दिवस उगवला, जो फक्त एका नव्या दिवसाची सुरुवात नव्हती, तर एका नव्या युगाच्या प्रभाताची नांदी होती. 26 जून 1874 रोजी जन्मलेले हे बालक पुढे ज्या राजसिंहासनावर आरूढ झाले, ते केवळ कोल्हापूरचे नव्हते, ते एका विचारसरणीचे, परिवर्तनाचे आणि समाजोद्धाराचे सिंहासन होते. या तेजस्वी व्यक्तिमत्वाचे नाव होते राजर्षी छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांचा जन्म कागल येथे घाटगे कुळात झाला. त्यांचे मूळ नाव होते यशवंतराव. नियतीने त्यांना एका महान मार्गावर नेण्यासाठी छत्रपतींच्या घराण्यात दत्तक घेतले गेले. त्यांच्या आयुष्याला आलेली ही कलाटणीच पुढे हजारो दलित, मागासवर्गीय, शोषित आणि उपेक्षित लोकांच्या जीवनाचा कल्लोळ बदलून टाकणारी ठरली. राजकोटच्या राजकुमार कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना यशवंतरावांनी केवळ इंग्रजी वाचन वा गणिते शिकली नाहीत, त्यांनी लोकशाही, समता आणि विवेकशीलतेच्या बीजांची पेरणी आपल्या मनात केली. त्यांनी अनुभवले की ज्ञान हे केवळ एखाद्या जातीचे, वर्गाचे किंवा धर्माचे नसते, ते साऱ्यांचे असते. पुढे कोल्हापूरच्या गादीवर येताच हे विचार त्यांनी धोरणांमध्ये रूपांतरित केले. 1902मध्ये त्यांनी मागासवर्गीयांसाठी 50% आरक्षण जाहीर केले. आज भारतात जे आरक्षणाचा प्रश्न चर्चेचा विषय आहे, त्याचा पाया शाहू महाराजांनी शतकापूर्वीच घातला होता. त्यांच्या या निर्णयाने हजारो अनाथ, दलित, मागासवर्गीय लोकांना शिक्षण, रोजगार आणि सन्मान मिळवण्याचा मार्ग खुला केला. शाहू महाराजांना ठाऊक होते की ज्ञानशून्य स्वातंत्र्य म्हणजे दुसरी गुलामगिरीच. त्यामुळे त्यांनी आपल्या राजवटीत शाळा, वसतिगृहे, ग्रंथालये आणि विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्त्या यांची मोठ्या प्रमाणावर उभारणी केली. स्त्री शिक्षण हे त्यांच्या कारकिर्दीतील आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल होते. त्या काळात जेव्हा मुलींचे शाळेत जाणे म्हणजे अपमान मानले जायचे, तेव्हा शाहू महाराजांनी स्त्री शिक्षणासाठी स्वतंत्र शाळा सुरू केल्या. त्यांनी बालविवाहाला विरोध केला, विधवांचे पुनर्विवाह मान्य केले. शाहू महाराजांचा दरबार म्हणजे धर्म, जात, भाषा यांना पार करणारी मानवतेची प्रयोगशाळा होती. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणासाठी अर्थसहाय्य दिले. एक बौद्ध विचारवंत, ब्राह्मण समाजसुधारक आणि मुसलमान शिक्षक अशा विविधतेला त्यांनी नेहमी आपल्या सत्तेत स्थान दिले. त्यांच्या धोरणांमध्ये सर्वसमावेशक राज्य हा विचार होता. शाहू महाराजांनी कारखानदारांच्या हिताऐवजी कामगारांच्या हक्कांसाठी कायदे आणले. आठवड्याचे कामाचे तास, बालकामगारांवरील बंदी आणि किमान वेतन यांचा पाया कोल्हापूरमध्येच घालण्यात आला. त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी, बाजारपेठेत प्रवेश आणि जमिनीत हक्क मिळवून दिला. आज जेव्हा आपण सामाजिक समतेबद्दल बोलतो, आरक्षणाच्या न्यायतेबद्दल चर्चा करतो, तेव्हा आपल्याला शाहू महाराजांचा विचार आठवतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि शाहू महाराज हे भारतीय समाजपरिवर्तनाच्या त्रिसूत्रीचे अविभाज्य घटक आहेत. राजर्षी हा त्यांना दिलेला उपाधिवाच त्यांची खरी ओळख सांगते, राजा असून ऋषींसारखे जीवन जगणारा. 6 मे 1922 रोजी त्यांच्या मृत्यूनंतरही शाहू महाराज संपले नाहीत, कारण त्यांचा विचार अजूनही जिवंत आहे. राजर्षी शाहू महाराज हे केवळ एका संस्थानाचे अधिपती नव्हते, तर एका उदात्त विचारधारेचे प्रतीक होते. त्यांनी जातीय अहंकार, सामाजिक अन्याय आणि शिक्षणातील विषमता यांच्याशी संघर्ष करताना कोल्हापूर राज्याला एक आदर्श राज्य बनवले. त्यांची दूरदृष्टी, निष्ठा आणि जिद्द आजच्या समाजासाठी एक प्रकाशवाट आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर जरूर करा. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचे चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.